तसं बघायला गेलो तर कोकणात गेल्यावर आपल्यासारखे अनेक पर्यटक मंडळी सर्वप्रथम समुद्रकिनारी भटकंती करण्याला प्राधान्य देत असतात. समुद्राच्या लाटांवर स्वार होणे, मजा मस्करी करणे हेच चालू असते. परंतु आज आपण कोकणातील अशा ठिकाणी आलेलो आहोत ते म्हणजे निसर्गरम्य वालावल या गावी. कुपीचा डोंगर, अत्यंत सुंदर अशी कर्ली नदी, समोरचे कळसे बेट, लक्ष्मीनारायणचे मंदिर अशा अनेक वैशिष्ट्यांमुळे हे गाव कीर्ती मिळवून आहे. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र Yogesh Narvekar पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. हे गाव कर्ली नदीच्या काठावर असून अतिशय रमणीय असे आहे. आपला संपूर्ण व्हिडिओ पाहिल्यावर आपण देखील या गावाच्या प्रेमात पडाल याची मला नक्कीच खात्री आहे. इकडच्या होडी सफरीचा अनुभव मी आज तुमच्यासोबत शेअर करीत आहे. हे बघा, बोटीच्या बाजूला हे बांधलंय ना, त्याला उलांडी असे म्हणतात. या उलांडीमुळे समतोल चांगला राहतो, बोल बोट उलटण्याची भीती राहत नाही. बघा, या बोटीला कोणत्याही प्रकारची मोटर अस्तित्वात नाही. आमचं स्वप्न होते मागच्या एक वर्षापासून बसायचं. खरं सांगायचं तर आज मी या गावी एकटाच येणार होतो, परंतु माझी कझिन सिस्टर होती ना, तिलाही यायचं होतं, म्हणून म्हटलं ठीक आहे, आपल्या भावंडांचा आनंद तो आपला आनंद. आमचा मंदार, मंदार थोडा इकडे बस. हा, ही बाय. काका, तुमचं नाव काय? वेरेकर. हा, इकडचेच?
आवाज करा.
वा वा, छान छान, धन्यवाद हा, आमका फिरवून घेतलं तुम्ही. मंदार, कसं वाटतंय? काकांना धन्यवाद दिले, भावंडांना विचारलं कसं वाटतंय ते, आणि म्हटलं चला निघूया सफारीला. अनेक दिवसांपासून मला या ठिकाणी यायचं होतं. अनेक मराठी चित्रपटांची देखील या ठिकाणी शूट झाले होते, माझ्या ऐकण्यात होतेच. मशीन नसल्याने ते काका एका बांबूच्या सहाय्याने बोट वल्हवण्याचे काम करत होते. माझे बंधू भगिनी पण अतिशय खुश होते. काका एकटेच वल्हवत होते म्हणून मला त्यांची मदत करायची इच्छा झाली. मी देखील बोट वल्हवण्याचा प्रयत्न करू लागलो. छोटासा का होईना खारीचा वाटा उचलायला मिळाला. मन प्रसन्न झाले, खूप छान वाटले. या काकांना हेल्प केली ना, मला खूप म्हणजे खूप मस्त वाटलं. छोटासा आपल्याला खारीचा वाटा उचलायला मिळाला. अशी तुम्ही देखील मदत करत जा, तुम्हालाही खूप आनंद होईल. काहीतरी नवीन एक्सपिरियन्स बघायला भेटला आणि मला मिळाला.
काहीतरी नवीन एक्सपिरियन्स. शहरापासून लांब असल्या कारणाने शांतता होती. शांतता इतकी होती की फक्त आणि फक्त त्या नदीच्या पाण्याच्या खळखळाटाचा आवाज येत होता. आमचे बंधू बघा मस्तपैकी एन्जॉय करत होते.
ऐसा लगा हमारा कोकण.
तुम्हाला आवडल्यास तुम्ही देखील इकडे या आणि या निसर्गाचा मनपूर्वक आनंद लुटा. निसर्गाला जपा, त्याची काळजी घ्या आणि एन्जॉय करा. तर आता तुम्हाला ठिकाण सांगतो. या गावाच्या जवळचे आणि तालुक्याचे शहर म्हणजे कुडाळ शहर. हे गाव सिंधुदुर्ग जिल्ह्यात येते. या गावात सर्वसाधारणपणे मालवणी ही बोलीभाषा वापरली जाते. हवामान, पावसाळ्यात येथे भरपूर पाऊस पडतो, तर हिवाळ्यात धुके देखील पडतात. उन्हाळ्यात हवामान हे उष्ण असते. कृपया उन्हाळ्यात जर कोणी येत असाल तर छत्री, स्कार्फ महिलांसाठी या गोष्टी नक्की आणाव्या. मुलांनी देखील गमछा वगैरे तुम्हाला जे आणता येईल, टोपी आणता येईल तर घेऊन यावे. उन्हाळ्यात कोकणात बऱ्यापैकी उष्ण वातावरण असते. वालावल नदी फिरून झाल्यावर, म्हणजे बोटीची फेरी झाल्यानंतर, सफर झाल्यानंतर आम्ही निघालो चेंदवण या गावी. चेंदवण या गावी म्हणजे तिथे एक माऊली मंदिर आहे, अप्रतिम मंदिर आहे. वालावलपासूनच हाकेच्या अंतरावर असलेले माऊली देवीचे मंदिर, सुंदर अप्रतिम कोकणी मंदिर तुम्हाला बघायला मिळेल या ठिकाणी. उतरती छप्पर, नक्षीकाम, देवीची मूर्ती बघा किती सुंदर मूर्ती. आतमधला जो गाभारा आहे तो चांदीचा गाभारा आहे, खूप सुंदर. इथे जे सेवेकरी असतात ते कंटिन्यू इथे असतात, चोवीस तास त्यांची नजर असते. हे बघा बाजूला दुकानं देखील थाटली आहे. इकडचे स्तंभ पाहून मला खूप छान वाटले. हे जे गाभाऱ्यामध्ये आतमध्ये एंट्री करताना जे आहे ना ते चांदीपासून मुला चांदीपासून जे बनवलेलं आहे, खूप सुंदर. देवीची मूर्ती बघा, एकदम अप्रतिम, भेदक नजर, एकदम सुंदर. ते आमच्या बहिणीने देवीला ओटी दिली, गाराणं घातलं आणि आम्ही निघालो आमच्या घरी जायला. तर आजचा हा व्लॉग कसा होता तुम्ही नक्की सांगा. तोपर्यंत तुम्हाला सर्वांना नमस्कार. लवकरच भेटू आपल्या पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.